उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या मालेगाव येथील चोरट्याच्या धुळे शहर पोलिसांनी आवळल्यात मुसक्या. धुळे शहरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या मालेगाव येथील चोरट्याच्या धुळे शहर पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्याने चोरी केलेल्या मोटरसायकलसह आणखी दोन मोटरसायकली पोलिसांनी या चोरट्याकडून हस्तगत केल्या आहेत. धुळे शहरातील जेल रोड परिसरामध्ये तक्रारदाराने आपली मोटरसायकल लावलेली असताना चोरट्याने तेथून मोटरसायकल लंपास केल्यानंतर या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात संबंधित तक्रारदाराने तक्रार दिली असता धुळे शहर पोलिसांनी या संदर्भात तपास सुरू केला आहे. या दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे धुळे शहर पोलिसांनी सुरत बायपास हायवेवरील हॉटेलजवळ संबंधित चोरटा चोरी केलेल्या मोटरसायकलसह उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ या माहितीच्या आधारे संबंधित ठिकाणी पोहोचून या मोटरसायकल चोरट्याच्या चोरलेल्या मोटरसायकलसह मुसक्या आवळल्या आहेत. या चोरट्याची पोलिसांनी आणखी चौकशी केली असता त्याने आणखी दोन मोटरसायकल चोरी केल्या असल्याची कबुली देत त्या मोटरसायकली देखील पोलिसांनी हस्तगत केल्या असून धुळे शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सभी को नमस्ते. 11 तारीख को धुले शहर पुलिस स्टेशन के अंडर हमारा जो जेल रोड की नियर बाई एक मोटरसाइकिल चोरी हुआ था, तो उसका जो कंप्लेंट है हमको कल आया था 13 तारीख को. हमने कल 13 तारीख को हमने दर्ज किया था कंप्लेंट और उसके बाद हमारा धुले शहर पुलिस स्टेशन का जो डीबी स्टाफ है एंड उसका पीआई धीरज महाजन, तो वो सारे उसको डिटेक्शन के काम में लग गया. तो उसमें हमने जैसे ही हमको सीसीटीवी फुटेज वगैरह वो देखने के बाद हमको ये इन्फॉर्मेशन, उसका जो आरोपी है उसका नाम वगैरह पता चल गया. फिर उसके बाद उसने बाइक कहाँ पे डंप किया वो भी पता चल गया. तो उसमें हमने बाइक को भी रिकवर किया एंड फिर आरोपी को भी अरेस्ट किया. फिर जब आरोपी को अरेस्ट करते समय हमको उसके साथ और जो गुन्हे में जो चोरी हो गया इसके ऊपर गुना दाखिल है, वैसे हमको दो मोटरसाइकिल भी मिल गया. तो अभी तक हमारा तीन मोटरसाइकिल उससे हमने रिकवर किया. तो ये पूरी कार्रवाई के लिए मैं पीए धीरज महाजन एंड उसका जो पीएसआई है एंड उसका डीबी स्टाफ है उसको शुभेच्छा देता हूँ. एंड पूरी कार्रवाई के अंडर हमारा SP sir and additional SP sir की गाइडेंस के अंडर हुआ. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.